नमस्कार, श्री स्वामीसमर्थ. मनशांती मिळवण्यासाठीच भागवत ग्रंथाची निर्मिती झालेली आहे असे आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेले आहे. अधिक मास व त्याचे महत्त्व आपण जाणतोच. याच सुसंधीचा उपयोग करीत अधिक मासानिमित्त श्री क्षेत्र द्वारका येथे श्री भागवत सप्ताहात भागवत ग्रंथाचे पारायण करून समस्त सेवेकरी परिवाराने या संधीचे सोने केलेले आहे. सेवेकऱ्यांच्या उत्साहाला उधाण आलेले आहे. प्रत्यक्षात परब्रह्मा भगवान श्रीकृष्णाच्या भूमीत त्यांचे चरित्र भागवत रूपात वाचण्याची संधी सेवेकऱ्यांना प्राप्त झालेली आहे. या अतिउच्च सेवेबरोबरच परमपूज्य गुरुमाऊलींच्या हितगुजाचा लाभ सेवेकऱ्यांना झालेला आहे. श्री क्षेत्र द्वारका येथील आपल्या हितगुजातून परमपूज्य गुरुमाऊली म्हणाले होते की श्रीकृष्णाच्या भूमीत आपण सेवा करीत आहात. भागवत ग्रंथाचे वाचन पारायण करून निरूपण समजावून घेत आहात. प्रापंचिक गोष्टी विसरून भक्तिरसात रममाण झाले असून उपस्थित सर्व सेवेकरी खरोखरच महत् भाग्यवान आहात. ही खूप मोठी अपूर्वाई आहे. पुण्याची गोष्ट असून अधिक महिन्यात काय करावे हा सर्वांपुढेच प्रश्न असतो. त्यावर उत्तर अर्थातच भागवत पारायण करावे. भागवत वाचल्याने जन्मजन्मांतरीचे शाप, ताप, दोष, दुःख, संकट, पितृदोष, मातृदोष, पूर्वजांकडून घडलेले प्रमाद, बुडिताची प्रॉपर्टी, हत्या यांचे निवारण होऊन पुढील वंशाला त्याचा त्रास होत नाही. या सर्व दोषांवर भागवत हा एकमेव एकमेव उपाय आहे. कलियुगातील मानव हा संभ्रमित अवस्थेत आहे. त्याचे शाप, ताप दूर होऊन त्याला मनशांती मिळावी हा उद्देश समोर ठेवूनच श्री व्यासांनी भागवत ग्रंथ लिहिला. भागवत ग्रंथाचे महत्त्व विशद करताना परमपूज्य गुरुमाऊली म्हणाले की भागवताला अध्यात्मात अनन्यसाधारण महत्त्व असून तमाम मानवजातीच्या अधिभौतिक, अधिदैविक, आध्यात्मिक, वैयक्तिक, सामाजिक या सर्व समस्या निवारण होण्यासाठी वर्षातून किमान एकदा तरी भागवत ग्रंथाचे पारायण करावे. भागवत धर्म अधिकाधिक सक्षम व्हावा. सामान्य.
माणसापर्यंत हा ग्रंथ पोहोचला जाणे महत्त्वाचे आहे. आपण केलेली सेवा पुढील कित्येक पिढ्यांना लाभदायक ठरणारी असते. द्वारकेत पारायणात बसलेले राज्यात आणि देशात सर्व सेवा केंद्रांत वैयक्तिकरित्या पारायण करणाऱ्या सर्वच सेवेकऱ्यांना स्वामींचा पूर्ण आशीर्वाद मिळणार आहे. या सेवेची पावती आपल्याला वेगळ्या पद्धतीने स्वामी महाराज देतीलच. भागवत वाचनाद्वारे आपल्या संस्कृतीचा उद्धार व्हावा, महाराजांचा आशीर्वाद भारतवासियांना मिळावा, सेवेकऱ्यांचे ग्राम अभियान सर्वार्थाने समृद्ध व्हावे हीच अपेक्षा असून अशा प्रकारच्या उपक्रमामागे तीर्थक्षेत्रांना आलेले मालिन्य दूर करणे, त्यांचे पुनर्जीवन करणे असा उद्देश आहे. श्रीराम श्रीकृष्ण यांचे जीवनादर्श नव्या पिढींना देऊन या देशाचे ते एक जबाबदार नागरिक बनलेले आहेत, हेच या विभागामागचे प्रमुख उद्दिष्ट आहे, असेही परमपूज्य गुरुमाऊलींनी उपस्थितांना आवर्जून सांगितले. परमपूज्य गुरुमाऊलींच्या दर्शनाने व अमृततुल्य हितगुजाने सेवेकरी मंत्रमुग्ध झालेले आहे. श्री स्वामी समर्थ.